नमस्कार मंडळी, आज आपण चाललो तर रायगड किल्ल्यावरती आणि मी आता आहे दादरला उतरलो आहे. दादरवरनं आपली 11:30ची बस आहे. तर आता बस जरा उशीर होते, तर पुढचा काय प्रवास असेल ते मी तुम्हाला सांगेनच. मंडळी, हा आहे शिवनेरी दादर बस स्टॉप आणि आपली बस शक्यतो इथे लागेल काय माहिती नाही. दादा, ही बस कुठे लागेल हो?
मला दिसत नाही.
नॉर्मल ST आहे, मग इथे नाही लागणार ना, पलीकडे ना त्या साईडला. तर ह्या शक्यतो पुणे वगैरे असतात, स्वारगेट वगैरे ह्या बशी बघू शकतो. जर कोणाला पुण्याला वगैरे जायचं असेल दादरवरनं, जास्त करून पब्लिकला माहितीच असणार शिवनेरी, आणि आपल्या बस आहेत त्या ह्या पलीकडे लागणार आहेत.
मुख्य जो रस्ता आहे दादर स्टेशनच्या बाहेर आल्यावर जो मूळ रस्ता आहे तिथे आपली बस येणार आहे लालपरी, त्याची आता वाट बघत बसलो आहे. आणि हे ऑफिस आहे, ते ऑफिस पण सध्या बंद आहे, त्यामुळे इन्क्वायरी पण नाही करू शकत.
हा स्टॉप आहे आणि इथेच आपली बस येणार आहे, पण काही अंदाज नाही येत आहे आणि विचारू पण नाही शकत आहे, कारण इकडे जे ST महामंडळाचं जे ऑफिस आहे ते पण बंद आहे. दाखवतो, हे ऑफिस आहे आणि ऑफिस पण बंद आहे, पत्र्याचा शेड आहे. तर माझ्यामध्ये तरी STया ज्या बसेस आहेत त्या एक एक तास लेट आहेत.
तर 11:50ला बस आलेली आहे आणि आपला आता प्रवास चालू होणार आहे तो म्हणजे इथून ते थेट महाडपर्यंत. रिझर्वेशन असल्यामुळे डायरेक्ट बसायला भेटलेलं आहे. तर मंडळी, गाडीने जरा हॉल्ट घेतलेला आहे, कारण की जवळपास 3.5-4 तासाचा प्रवास आहे आणि आपली ही लालपरी आहे मुंबई ते फाळकेवाडी, अर्थात महाडला आपल्याला उतरायचं आहे. वाया पनवेल महाड ही बस आहे. तर खाण्यासाठी बस थांबलेली आहे आता, आणि कोणाला जर 1 नंबर किंवा 2 नंबर करायचे असेल त्यासाठी पण. तर आता इथे मोठा जोक झाला आहे माझ्यासोबत, कारण की आता मी महाडवरनं पाचाडसाठी बस पकडली आहे आणि ही बस बोरिवलीवरनं आलेली आहे, त्यामुळे डायरेक्ट बोरिवलीवरनं पण बस होती आपल्याला पाचाडला येण्यासाठी. आता महाड ते पाचाड हे जवळपास अर्धा ते पाऊण तासाचं अंतर आहे.
6:30 आणि मी जवळपास 5-5:30ला पाचाडला उतरलो होतो. जरा चहा नाश्ता केला, पोहे वगैरे खाल्ले आणि आता सुरुवात केली आहे वरती चढायला, अर्थात किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत जायला.
माझ्यासमोर रायगड किल्ला. आता आपण त्याच्या पायथ्याशी जाण्याचा प्रयत्न करतोय आणि क्वचितमधूनच एक फक्त गाडी पास होते, बाकी रस्ता पूर्ण सामसूमच आहे.
रायगड आतापर्यंत जवळपास 6 ते 7 वेळा आलो, परंतु कधी रोपवेने गेलो नव्हतो. परंतु आज जायची वेळ येते, कारण की उद्या मला लगेच परत ऑफिसला जायचं आहे, कामावरती हजर राहायचं आहे. आणि मनात अशी इच्छा होती की रायगड पटकन पाहून यावं आणि एका दिवसात तो पूर्ण करून यावा. त्यामुळे आज घाईघाईमध्ये मी रोपवे घेत आहे. तर या रोपवेची किंमत जवळपास 310 रुपये येऊन जाऊन आहे. परंतु जर पहिल्यांदाच तर तुम्ही कुठला पण किल्ला, जर मग तो रायगड असून दे किंवा अन्य कुठलाही किल्ला असून दे, जर तुम्हाला पाहायचा असेल तर नक्कीच तो पायाने चढून पाहावा, कारण किल्ले आपला इतिहास आहे आणि हा इतिहास आपल्याला जगता यावा यासाठी आपल्याला तो पायीच चढावा लागतो. किल्ला हा पायीच चढावा. परंतु आता मला पटकन दुसऱ्या दिवशी परत कामावरती हजर राहायचं आहे, मला लवकर घरी जायचं आहे, मुंबई गाठायची आहे, त्यामुळे मी आज रोपवेने जात आहे. तर असा हा रोपवे आहे आणि माझ्या जीवनातील हा पहिल्यांदाच हा रोपवेचा प्रवास आहे. तर आता आपण रोपवेने वर जाऊया.
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
तर या समोरील बाजूबाजूनच आपण रोपवेनी वरती आलो आणि आता गडावरती आहेत आपण. आता आपण किल्ल्यामध्ये आतमध्ये प्रवेश करूया. जवळपास 7:40ला मी इथे आलेलो होतो. मेणा दरवाजा जो रायगडावरचा आहे त्याच्या बाजूलाच हा रोपवे येतो.
मंडळी, आता आपण वरती आलेलो आहोत आणि ही तटबंदी बघू शकता, गडावरची एक वास्तू आहे. तर आता एक एक वास्तू पाहूया. जास्त काही मी दाखवणार नाही, कारण की अनेकदा रायगडावर आलो आहे, परंतु म्हटलं आज एक व्हिडिओ करूया, त्यामुळे हा एक व्हिडिओ.
तर मंडळी, मी आता जे अष्टप्रधानांचे वाडे दाखवले मी त्याच्याबरोबर समोर असणाऱ्या वास्तूमध्ये आलेलो आहो. आणि ह्या पूर्णच्या पूर्ण मोठ्या जागेला ही असून दे किंवा ह्याच्या आजूबाजूला ज्या काही वास्तू आहेत, ज्या काही रूम आहेत तेव्हाच्या, त्यांना राणीवसा असं म्हटलं जातं. राणीवसा म्हणजे राण्यांचे महाल, छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्या राण्या होत्या त्यांचे हे महाल आणि त्याच्यामधल्याच ह्या काही वास्तू आहेत. तर हे काही शौचकूप म्हणून ओळखले जातात तेव्हाचे. तर हे आपण बघू शकतो. पण हे मी बोलू नाही शकत नक्की शौचकूपच असतील की नाही, परंतु ही काही जागा अशी आणि दिवाबत्तीची सोय वरती करण्यासाठी काही दिवे वगैरे लावण्यासाठी जेव्हा काळोख होत असेल तेव्हा. सध्या आपल्याला या वास्तू पूर्ण ढासळलेल्या किंवा काहीच्या अवशेष रूपात दिसतात, परंतु तेव्हा वरती ह्याच्यावरती छप्पर वगैरे असणार, ताडपत्री वगैरे. आणि हे पूर्णतः पूर्ण भिंत आपण बघू शकतो. हे फक्त आता त्याचे खालचे अवशेष राहिले आहेत. ही दुसरी वास्तू आहे आणि सेम टू सेम जे ही वास्तू आहे, त्याच्याच वरती जी काही वास्तू असेल किंवा त्याच्या बाजूला जी काही रूम असेल ती पण सेम टू सेम तशीच आहे. ज्या काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या होत्या त्यांचे हे महाल असल्याचे इथे नमूद केलेले आहेत. ही पण वास्तू सेम टू सेम आहे मंडळी. आणि असंच आपण आता पुढे पुढे जात आहोत. जवळपास या लगातार 6 वास्तू आहेत, 6 रूम आहेत या राणी वशाच्या, राणी महालाच्या. आणि ही पण वास्तू बघू शकतो की तशीच्या तशी, जशी मगाशी होती तशीच. आणि हे दगड पण मंडळी रायगड किल्ल्याचे हे दगड आहेत. तर अशी ही रायगड किल्ल्यावरची सकाळ आणि अशा ह्या वास्तू रायगड किल्ल्यावरची. आणि बघू शकतो की अत्यंत सुंदर असा सूर्योदय आणि तोही रायगड किल्ल्यावरून.
ज्या वाटेने खाली आलेलो त्या वाटेनेच आता परत वरती चाललेलो आहे.
तर मंडळी आता ही ती जागा आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराज स्वतः राहत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे राजवाडा होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जिथे देवाज्ञा झाली ती तारीख म्हणजे 3 एप्रिल 1680 रोजी, तर ती ही जागा आहे. आता आपण जरा बुटं काढूया आणि वरती जाऊया आणि वरतून जो काही परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि वरती जाऊन आपण पाहूया तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा. तर आता आपण त्याच राजवाड्याच्या वरती आलेलो आहोत पायऱ्या चढून. आता हा राजवाडा नसला तरी त्या राजवाड्याची जी काही मजबूतीची जी पाया आहे तो दगडी पाया फक्त शिल्लक राहिलेला आहे. आणि इथे बघू शकतो, इथे लिहिलेलं आहे की छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा हा राजवाडा. आणि राजवाड्याच्या बाजूला असणारे हे सर्व काही सचिवांचे वाडे, अन्य काही अवशेष आणि अन्य काही ह्या वास्तू. तर इथे पण राजवाड्याच्या बाजूलाच काही पाण्याची सोर्स, पिण्याच्या पाण्याचं असून दे किंवा अन्य पाण्याचं असून दे, साठवण्याची ही सोय होती तिकडे तेव्हा. म्हणजे किती प्रगतशील आणि खूप विकास होता या किल्ल्यावरती झालेला, हे आपण आता अनुभवू शकतो. आणि हा काहीसा आजूबाजूचा परिसर. परत आता मी जरा खाली जातो आणि तुम्हाला दाखवतो अजून काही वास्तू.
तर ही एक जागा आहे. आता आतमध्ये जाऊया, जिथे नाणी स्वराज्याचं जे काही चलन होतं ते बनायचं, तर त्याला म्हटलं जातं मिंट, अर्थात इंग्लिशमध्ये मिंट, मराठीमध्ये टाकसाळ होई. तर ही टाकसाळ आहे बघू शकतो आणि या टाकसाळीच्या आजूबाजूला दिसणारा हा परिसर. तर मंडळी, मगाशी आपण त्या दिशेला होतो राणी महालाच्या इथे आणि बालेकिल्ल्यावरती आपण आहोत आणि बालेकिल्ल्याच्या परिसरात आपल्याला अष्टप्रधान मंडळ, राणी महाल, छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आणि सचिवालय ह्या वास्तू आपल्याला बालेकिल्ल्यावर दिसतात. तर ह्या दिशेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आणि सचिवालय. सध्या आता मी एका कोपऱ्यावर किनाऱ्यावर आहे, त्यामुळे जरा पहिलं पाठी होतो आणि इथून आपल्याला पूर्णतः सह्याद्रीची रांग दिसत आहे आणि हा सूर्यकिरणात न्याहून निघालेला सोनेरी असा किल्ले रायगड. छत्रपती शिवाजी महाराजांचा वाडा आणि सिंहासन यांच्यामधलं जे काही अंतर आहे त्याच्यामध्ये आपल्याला अशा काही इमारती, काही अवशेष वास्तू आपल्याला पाहायला भेटतात आणि ह्या वास्तूंच्या ज्या काही खिडक्या आहेत त्या खिडक्यांमधून आपल्याला हे नयनरम्य असं रायगड किल्ल्याचं सौंदर्य दिसतं. आणि हे निळशार पाणी अर्थात गंगासागर तलाव, इथून आपल्याला टकमक टोक आणि आजूबाजूचा परिसर जशी बाजारपेठ पण दिसते. ही भव्य दिव्य वास्तू दिसत आहे ना, ती आहे नगारखाना, किल्ले रायगडावरील नगारखाना आणि समोर आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं सिंहासन. सध्या इथे नगारखान्याच्या आजूबाजूला आणि किल्ले रायगडावरती शूटिंग चालू आहे, चित्रपटाचं किंवा वेबसिरीजचं शूटिंग आहे. आणि या नगारखान्याच्या भिंतीवरती आपल्याला असे शिल्प दिसत आहेत. अत्यंत सुंदर असं इथलं बांधकाम, आजूबाजूचा परिसर आणि सध्या शूटिंग चालू असल्यामुळे इथे भरपूर माणसं दिसत आहे, परंतु पूर्ण किल्ल्यावरती सध्या खूप कमी माणसं आहेत आणि मधलाच वार आहे. आणि दूरवर नजर टाकली ना आपल्याला तर इथे दिसून येत आहे ते म्हणजे किल्ले रायगडावरील जगदीश्वराचं मंदिर, महादेवाचं मंदिर. तर आता शूटिंग वगैरे बाजूला राहून दे, आपण पहिला किल्ला पाहून घेऊया. नगारखान्याच्या आतला हा परिसर आहे. याच परिसरात आणि याच भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झालेला होता. सध्या सिंहासनाच्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांची एक भव्य अशी मूर्ती स्थापन केलेली आहे आणि हा आजूबाजूचा परिसर. तर मी बॅग खाली ठेवलेली आहे, बॅग उचलूया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला लागूया. या नगारखान्यातूनच आपण आता बाहेर पडूया आणि होळीचा माळ जो परिसर आहे तिथून आपण जगदीश्वराच्या मंदिराकडे येऊया.
आता माझ्या बाजूला दोन्ही बाजूला ही बाजारपेठ आहे आणि बाजारपेठमध्ये आता मी भटकंती करतोय, फेरफटका करतोय आणि समोर आता आपण जायचा प्रयत्न करूया. त्याच्यानंतर आपल्याला समोरच तिथूनच पुढे पुढे आपल्याला समाधीपर्यंत जायचं आहे.
मगाशी आपण ते तिकडे होतो नगारखान्याजवळ आणि इथून असं पूर्ण चालत आपण आता इथपर्यंत आलेलो आहोत. तर मुख्य रस्त्याच्या जरा बाहेर पडून मी काहीशा वाड्यांच्याच किंवा घरांचे जुने अवशेष आहेत तिथे आलेलो आहोत, ते जरा मला पाहायचे होते. आणि बघू शकतो की हा मुख्य रस्ता वर आहे आणि त्याच्या खाली मी आलेलो. तुम्हाला दाखवतो इथून मी, हे बघू शकता हे काहीसे अवशेष आहेत, ते बघायसाठी मी खाली उतरलेलो. आता असंच आपल्याला पुढे जायचं आहे ते म्हणजे जगदीश्वराच्या मंदिराकडे.
मंडळी, साधारणतः 6 ते 7 वर्षानंतर सोलो एकटा मी रायगडला आलेलो आहे आणि एक वेगळंच वाटतं आहे, कारण एकटं भटकायला ते पण रायगडावर खूप छान वाटतं. आता मी सध्या होळीच्या माळावरती आहे परत एकदा. पाठी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, एक स्मारक आहे आणि हा सर्वत्र होळीचा माळाचा परिसर.
आणि बघितलं असेल तुम्ही रोपवेने आलो आहे, तर इतके वर्ष इतक्यांदा आलो आहे, परंतु कधी रोपवेने आलो नव्हतं. परंतु आता सध्या लवकर जायचं आहे, त्यामुळे हा रोपवेचा इलाज आपण पत्करला आहे. आणि समोर पाहतात की छत्रपती शिवाजी महाराजांची ही सुबक अशी मूर्ती. होळीच्या माळावरनं बाजारपेठेच्या परिसरातून आपण आता या बाजारपेठेच्या बाजूच्या परिसरात आलेलो आहोत आणि इथून आपल्याला हे रायगडचे असे प्रसिद्ध असे बुरुज दिसत आहेत जे देखणे वाटतात. आणि ही संपूर्ण अशी तटबंदी आणि समोर असणारं हे गंगासागर तलाव बऱ्यापैकी पाण्याने भरलेलं आहे. आणि पाण्याचा साठा बघूनच, अनेक अशी तळी, अनेक अशी टाकी पाहूनच महाराजांनी हा किल्ला स्वराज्याची राजधानी करण्याचा निश्चय केला होता. आणि सपाट असा परिसर आणि विस्तीर्ण असा बऱ्याच एकरामध्ये पसरलेला हा पठार आणि यावरती असणारे अनेक असे बघितलेच तुम्ही वास्तू, त्यामुळे अर्थातच हा राजधानीचा किल्ला बनला गेला आपल्या या मराठा साम्राज्याचा. आणि सुंदर असे बुरुज या कमानी आपण आता पाहत आहोत. रायगड संवर्धन तर्फे बऱ्यापैकी रायगडाचं संवर्धन चालू आहे आणि त्यामधीलच हा भाग आहे जिथे मी आता चाललेलो आहे. संवर्धन कार्य प्रगतीपथावर आहे. जास्त करून इथे कोण येत नाही. आणि ही संपूर्ण अशी बांधकामाच्या वास्तूची तटबंदी, चतुरच चतुर उडतात इथे. दम पण लागलाय. रायगड तसा बघायला गेलं तर एका दिवसात होतच नाही मंडळी. रायगड बघायचं असेल तर 2 ते 3 दिवस पाहिजे पूर्ण रायगड बघायचं असेल तर. आणि रायगड समजून घ्यायचं असेल तर मग वर्षांनी वर्ष कमी पडतील. <laughs> त्याची बांधणी, त्याचा इतिहास, त्याचा भूगोल सर्वच सर्वच. आणि ही बाजूला वास्तू दिसते ती पण उत्खननात सापडलेली आहे, बघू शकतो. अनेक अशा वास्तू, अनेक अशा जागा आता उत्खननात सापडत आहेत, त्यापैकीच ही आहे. इथे बघू शकतात काम चालू आहे.
आता काय नाही मंडळी, असंच जरा बसलो आहे, काम चालू आहे ते बघ ते दगडावर दगड कसे रचतात आहेत, कारण मशीननी हे सगळं काम चालू आहे. आणि तेव्हाच्या वेळेला हे काम कसं केलं असेल आणि एवढा मोठा गड कसा बनवला असेल. आता भूक लागली आहे, घरातून संत्री आणलेली, ती संत्री आता खातोय, पाणी पिईन आणि परतीच्या प्रवासाला निघेल. परतीचा पण प्रवास आपल्याला रोपवेनीच करायचा आहे, जेणेकरून लवकर जाता येईल. रोपवे निवडला कारण मी एकटाच आहे आणि मला लवकर जायचं आहे, उद्या परत कामावरती पण जायचं आहे, त्यामुळे रोपवेने आलेलो आहे. नाहीतर मग जवळपास 4 ते 5 वेळा रायगड आलो आहे आणि ते पण पायीच आलो आहे. रोपवेचा एक्सपिरियन्स पहिल्यांदाच होता, जरा फाटत होती माझी, घाबरत होतो जाम, पण सुंदर झाला, एक नंबर. आता जाताना पण आपल्याला रोपवेने जायचं आहे. रोपवेची व्हिडिओ तुम्हाला जाताना तिथे दाखवतो मी. बाकी प्रवास आतापर्यंत खूप चांगला झाला. आता आपल्याला इथून महाडला जायचं आहे, महाडवरनं मग पुढचा प्रवास जसा होईल तसा. एकदा पनवेल गाठलं की अर्धी मुंबई गाठल्यासारखं आहे, त्यामुळे पनवेल एकदा गाठलं की मला टेन्शन नाही. बाकी भेटूया कुठल्या तरी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.
म्हणजे पूर्ण रोपवेमध्ये मी एकटा आहे आता आणि एकटा बसलोय, त्यामुळे सेंटरला बसलोय आणि असं डगमगतोय, जरा भीती वाटते. हात दाखवले बघा, इथे कोण नाही आहे आणि माझ्या बाजूबाजूला पण कोण नाही आणि खालचा रोपवे तो ऑलरेडी खाली गेला आहे आणि हे पूर्णतः ही खिंड सपाटा भाग आणि खूप थ्रिलिंग आहे एक्सपिरियन्स.